नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. मी आज अ, खूप महत्त्वाची माहिती घेऊन आपणासमोर आलेली आहे की आपण बघत असतो की कोर्टामध्ये बऱ्याचदा अ, नवरा बायकोमध्ये खूप सारे केसेस असतात आणि ते केसेस कशाचे असतात? अ, नवरा बऱ्याचदा घटस्फोटाची केस दाखल करतो, बायकोची कौटुंबिक हिंसाचाराची केस असती, बायकोची नांदण्याची केस असती, अशा वेगवेगळ्या केस असतात. बायको ना चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल केलेली असती आणि नवऱ्याची एक असते की नवऱ्याला घटस्फोट पाहिजे असतो बायकोकडनं आणि ती घटस्फोटाची केसमध्येच तो जास्त कॉन्ट्रीब्यूट करत असतो आणि प्रत्येक तारखेला तिथे जात असतो. माझ्याकडे एक मॅटर आहे, ते मॅटर गेली चार वर्षापासून पेंडिंग आहे. तर ते डिवोर्सचं मॅटर आहे नवऱ्याचं. नवऱ्याने डिवोर्सचं केस दाखल केली आणि बायको बायकोनी अ, बायकोनी कौटुंबिक हिंसाचाराची केस आणि चारशे अठ्ठ्याण्णवची केस अशी दाखल केलेली आहे. आणि मग त्या केसमध्ये असं झा असं झालं आहे की कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये बायकोला आणि मुलाला maintenance मिळालेला आहे आणि मेंटेनन्सचं खूप चांगली maintenance म्हणजे वीस हजार maintenance मिळालेलं आहे आणि मग बायकोला आणि मुलाला मिळून. पण नवरा काय ते मेंटेनन्सची अमाऊंट भरत नाही आणि आम्ही वसुलीची पण केस दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये. आता वसुलीची केसची नोटीस गेली तर ते नोटीस जाऊनही तो काही कोर्टामध्ये हजर नाही आहे नवरा. पण डिवोर्सच्या केसमध्ये मात्र तो प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये हजर राहतो. मग आता मागच्या तारखेला मी जेव्हा त्याची क्रॉस होती, क्रॉस थोडीशी घेतली होती मी, त्याच्यानंतर मी फ त्याच्या डिवोर्सच्या मॅटरमध्ये एक अर्ज केला आणि ते अर्ज असा केला की डिवोर्सच्या मॅटरमध्ये त्याला पोटगी काही झालेली नाही, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसमध्ये बायकोला नो पोटगी पोटगीची ऑर्डर झालेली आहे त्याच्याविरुद्ध. मग घटस्फोटाच्या केसमध्ये जेव्हा त्याची क्रॉस मी घ्यायला पाहिजे होती तर मी क्रॉस न घेता एक अर्ज केला की ती जी डोमेस्टिक व्हायलन्समध्ये जी पोटगीची रक्कम आहे आठ लाख रुपये जवळजवळ आहे, ती रक्कम त्यांनी भरावी आणि जर ती भरली नाही तर हे घटस्फोटाचे जे पिटिशन आहे ते डिसमिस करावं. तो कोर्टाने त्याच्यामध्ये अदर साईड टू से केलेलं आहे, त्याच्यामध्ये से येईल, पण त्याच्या त्याच्यामध्ये C P C order thirty nine rule एलेवनप्रमाणे court has power to pass the dismissal order of that husband's divorce petition. तर हे खूप लोकांना माहीत नसतं, कारण आता सध्या पोटगी वसुलीच्याच केसेस खूप पेंडिंग आहेत, डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेसच्या वा फायलिंगचे खूप प्रमाण वाढलेले आहे आणि पोटगी पण होती आहे, पण वसुलीमध्ये खूप सारे नवरे प भरत नाहीत आणि बऱ्याचदा असं होत असतं. कधी कधी माझ्या दुसऱ्या एका केसमध्ये असं झालं की नागपूरच्या कोर्टामध्ये केस केसमध्ये पे मेंटेनन्सची ऑर्डर झाली होती आणि नवऱ्याने इथं पुण्यामध्ये केस दाखल केली होती डिवोर्सची आणि मग कोर्टाने ती नागपूरची पोटगी कोर्टाला कोर्टाने फॅमिली कोर्टाने सांगितलं की ती पोटगी भरा नाही तर तुमचं डिवोर्सचं पिटिशन रिजेक्ट होईल, डिसमिस होईल. तर नवऱ्याने ऐकलं नाही, कोर्टाने त्याच्याविरुद्ध त्याची जी घटस्फोटाची जी कोर्ट केस आहे ती डिसमिस केली. आता आम्ही ती घटस्फोटाची केस रिइश्यू कर रिस्टोअर करतो आहे. तर क नवऱ्यांनी मला एक सांगायचं आहे की नवऱ्यांना हे जे वाटतं आहे की ते पोटगी भर भरली नाही तरी कोर्ट त्यांचं काही करत नाही, तो कोर्ट त्यांचं खूप खा सारं काही काय करू शकतो. वसुलीच्या केसमध्ये त्यांच्यावर डिस्ट्रेस वॉरंट निघू शकतो, पकड वॉरंट निघू शकतो. आणि आता हे जे नवीन मी का कायदा सांगितला आहे, नवीन मी रूल सांगितला आहे, त्या पद पद्धतीने तर तुम्ही कोणतीही डी घटस्फोटाची केस केली असेल ते पण तुमचं डिसमिस हो होऊ शकतो.
शेवटी तुम्ही कोर्टाची ऑर्डर ओबे नाही करत, कोर्टाची ऑबे ऑर्डर तुम्ही मान्य करत नाही, म्हणजे एक प्रकारे you are contempt you are doing contempt of court, तुम्ही कोर्टाचा अवमान करताय, त्याबद्दलही तुमच्यावर ॲक्शन होऊ शकते. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्यावर वसुलीचं वसुलीसाठी वॉरंट निघू शकतं, पकड वॉरंट, तुमच्या सॅलरी अटॅचमेंट होऊ शकते, तुमची जी प्रॉपर्टी असते ती अटॅचमेंट होऊ शकते. आणि हे हे तर तुम्हाला मी सांगितलंच आहे की जर तुमची कोणती केस असेल, की जसं की घटस्फोटाची केस असेल किंवा कोणतीही केस असेल नवरा बायकोंमध्ये, तर ती केस तुमची डिसमिस होऊ शकते. आणि जर दुसऱ्या कोणत्या केस असतील तर त्यामध्ये पण तुमचा पुरावा कोर्ट कोर्टामध्ये घेणार नाही. त्यामुळं कितीही काही केलं तरी नवऱ्यांना पोटगी भरण्याशिवाय काही पर्याय नाही आणि ही पोटगी तुम्ही भरायला पाहिजे. आणि नवऱ्यांनी जर पोटगी भरली नाही तर हे सगळे रेमेडीज, हे सगळे जे आहेत उपाय हे केले तर नवरे लोक लवकरात लवकर पोटगी भरतील. तर हा हा व्हिडिओ सगळ्यांनी नक्की व्यवस्थित हे करून आपल्याला आपल्या मॅटरमध्ये पण त्या पद्धतीने हुकूम तुम्ही कोर्टामध्ये घ्या. C P C order thirty nine rule इलेवनप्रमाणे तुम्ही वाचून वगैरे ते त्या पद्धतीने तुम्ही कोर्टाकडनं ही ऑर्डर घेऊ शकता. आणि पोटगी जी आहे ती कोणत्याही कोर्टातली असो, समजा तुमचं पुण्यामध्ये मॅटर असेल आणि आउट ऑफ पुणेमध्ये तुमची गट केसमध्ये डी तुम्हाला maintenance ची ऑर्डर झाली असेल तर ती maintenance ची रक्कमसुद्धा इथं जर नवऱ्या नव नवऱ्याची कोणती केस चालू असेल किंवा बायकोच्या नव नवरा बायकोमध्ये कोणती केस असेल तर बायको इथं पण ह्या कोर्टाला सांगू शकते की त्या कोर्टातली पोटगी इथं भरावी. म्हणजे ज्या कोर्टातली क पोटगी आहे तिथंच भरावी असा काही नियम नाही आहे. Court has enough power. तर त्यामुळं कुठली जरी ऑर्डर असली तरी ती कोर्टाचीच ऑर्डर आहे, तिकडं भरली तरी चालते, इकडं भरली तरी चालते. मग त्या एक जे मॅटर मी तुम्हाला सांगितलं की ज्यात नवऱ्याचा डिवोर्स पिटिशन डिसमिस झालं, त्याच्यामध्ये नवऱ्याला मेहरबान कोर्टाने ऑर्डर दिली होती, अगोदरच इंटिमेट केलं होतं की तुम्ही ते पैसे भरा. तर त्या नवऱ्याला असं वाटलं की पोटगीची ऑर्डर तर झाली तिकडच्या कोर्टात, मी इथं कसं काय भरू, आणि त्यामुळं ती पैसे भरले नाही. आणि ते पैसे भरले नाही म्हणून त्याची घटस्फोटाची ऑर्डर डिसमिस झाली. आणि ती घटस्फोटाची जी केस होती ती खूप वर्षापासून पेंडिंग होती. मग नवरे लोकं खूप सफर होतात, कारण नवरे लोकांना जास्त करून घटस्फोटच महत्त्वाचा असतो, कारण ऑलरेडी खूप वर्षापासून वेगळे राहत असतात आणि घटस्फोटाची ऑर्डर झाली की दुसरं लग्न वगैरे किंवा काय दुसरं काय असेल त्यांचं एका एकदा मोकळं वगैरे होऊन हे करता येतं. त्यामुळं नवरे जे लोकं नवऱ्यांना जे लोकं शिकवतात त्यांनी पण हे शिकवणं बंद करावं की तुम्ही पोटगी नाही भरली तरी चाल चालती. मी माझ्या केसमध्ये जेव्हा डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेसमध्ये बघते, बरेचसे वकील त्यांच्या पक्षकाराला सांगतात की नाही भरली तरी चालती, कोर्ट काय करतं. तर असं करायला नाही पाहिजे. आपण आपल्याकडं पक्षकार आहे, आपल्याकडं जरी नवऱ्या नवरा असेल, पुरुष असेल तरी सांग त्याला सांगणं गरजेचं आहे की पोटगी भरायला लागेल बाबा, कारण हा कायदा आहे. आणि जरी आपण त्या प पुरुषातर्फे असेल तरी त्याला ते कोर्टाची ऑर्डर ओबे करायला लावणं हे हे गरजेचं आहे, कारण बरेचदा लोकांना माहीत नसतं की काय होऊ शकतं पुढं. आणि दुसरं म्हणजे की तुम्ही तुमच्या वकिलावर डिपेंड राहा, पण किती डिपेंड राहायचं हे पण तुम्हाला समजायला पाहिजे. पक्षकारांना मी सांगते, पक्षकारांनी पण ती काळजी घ्यायला पाहिजे. किती तुमचे रिलेशन तुमचं चुकीचं झालं असेल किंवा बिघडला असेल, पण तुम्ही पोटगी नाकारू नका बायकांना, मुलांना. शेवटी कधी काळी ती तुमची बायको होती, ते तुम्ही पोटगी देणं गरजेचं आहे. आणि बायको कमवत नाही आहे, बायकोकडे पैसे नाही म्हणूनच तिने maintenance चा अर्ज केला आहे. मुलं आहेत तुमची तिच्याबरोबर, त्यामुळे ते करू नका. तुम्ही जिथं तुम्ही काही चुकीचं करणार आहे, कुठं ना कुठं तुम्हाला ते पे करायला लागणार आहे. शेवटी लॉ ऑफ कर्म पण आहे. आणि त्यामुळं मला खूप वाईट वाटतं कधी कधी की पोटगीच्या केसेसमध्ये बरेचदा नवरे पोटगी भरत नाही आहे. तर नवऱ्यांनी पोटगी भरणं खूप गरजेचं आहे, ते भरा तुम्ही. त्यासाठीच हा व्हिडिओ होता छोटासा. आवडला असेल तर नक्की सांगा. कोणत्या साईडने मी बोलत नाही, ना नवऱ्याकडनं ना बायकाकडनं. मला असं वाटतं की कोर्टामध्ये जेव्हा तुम्ही आलाय तेव्हा तुम्ही कोर्ट जसं सांगेल तसं करायला पाहिजे. Thank you, bye.